Hello friends, welcome back my YouTube channel. आणि आज मी चिकन आणि मटन बनवणार आहे आणि तुम्हाला मी आज दाखवते. ओके, दाखवते तुम्हाला. हा बघा मटन, चिकन आणि हे सगळे मसाले आणि वाटण. ओके, आणि हे चिकनमध्ये आणि हे मटनमध्ये टाकण्यासाठी. ओके, मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. आत्ता आपण टाकूया खडा मसाला. आता यामध्ये मसाला टाकून घेऊया हा पूर्ण. आपलं दोन्ही साईडला चालू आहे. या साईडला चिकन बनायचं, या साईडला मटन. ओके, दोन्ही साईडचा मसाला नाही जळला पाहिजे. एकदा हा मसाला पूर्ण भाजून घ्यायचा आणि दोन्हीमध्ये सेम मटेरियल आहे. ओके, तुम्हाला आता दाखवते मी. एक मिनिट, एक मिनिट. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं चिकन टाकूया. सुक्कं चिकन बनवायचं आहे आणि मटणाचा रस्सा बनवायचा आहे. मी जेवणाचा व्हिडिओ भरपूर म्हणजे बनवलाच नाही आहे, म्हणजे बनवायचा नाहीच आहे मला, कारण आता मी बोलली चल जेवणाचा व्हिडिओ बनवते. असंच व्लॉगचं चॅनल आहे माझं, पण मी बोलली चल जेवणाचा व्हिडिओ बनवते. ओके, कसं झालं ते तुम्हाला दाखवते. ओके, गरम होते किचनमध्ये जाम. आता आपण पाणी टाकून घेऊया. ओके, म्हणजे तुम्हाला रेसिपी नाही आहे शिकवत, फक्त व्हिडिओ आता बनवला नव्हता ना, त्याच्यामुळं मी बोलली की व्हिडिओ बनवून घेऊ, त्याच्यामुळं. नाहीतर मी पाणी टाकलेले, आता चिकनमध्ये टाकते. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके. आणि हा बघा मटण आणि हा बघा चिकन. आता उकळ येते, त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया. तुम्हाला चटका बसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा यार, सबस्क्राईब करा यार. हा माझा व्लॉगचा चॅनल आहे, पण मी आता जेवण बनवत होती ना भाजी, त्यामुळं मला असं वाटलं चल व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवला. आणि भाजी शिजल्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवते मी. ओके, तोपर्यंत वेट करावं लागेल आपल्याला. चला आता आपण बघूया मटण शिजले की नाही आणि चिकन शिजले की नाही, मी तुम्हाला दाखवते. हे बघा आपलं मटण शिजलेलं आहे मस्त. हे बघा शिजलेलं आहे. आणि हे बघा आपलं चिकन, चिकन पण शिजलेलं आहे मस्त. तर यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आपण. मटणमध्ये कोथिंबीर टाकूया. मटण शिजलेलं आहे आणि आता कोथिंबीर पण टाकलेली आहे. बघा किती मस्त दिसतं आहे. बघा तरी कशी कशी आलेली आहे. आणि हे बघा, हा बघा सुक्कं चिकन, आपलं सुक्कं चिकन पण रेडी आहे बनवून. ठसका नाही जात अजिबात.
जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल, रेसिपी सॉरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, पण सबस्क्राईब नक्की करा. हां, चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आज मटण आणि चिकन बनवलं मी आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला तुम्ही विसरता. हां, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.